जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी एका युवकाला जयस्तंभ चौक ते रायली प्लॉट जवळील उड्डाण पुलाजवळ घेरले. त्या ठिकाणी पुन्हा शाब्दिक वाद निर्माण होऊन चौघांनी चाकूने सपासप वार करून पसार झाले. यावेळी युवकाचा रुग्णालयात मृत्यू झालाय. सिटी कोतवाली डीबी पोलिसांनी तात्काळ सूत्रे हलविलेत. डीबी पोलिसांनी एका तासातच वेगवेगळ्या ठिकाणावरनं 4 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले, तर पुन्हा एक अल्पवयीन मुलाला चिसफेल परिसरातून ताब्यात घेतले.
रविवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान एका युवकाला घेरून अल्पवयीन जुन्या वादात पुन्हा वाद निर्माण करून चाकूने सपासप वार करण्यात आले, तर घटनास्थळावरनं सर्व विधी संघर्षित बालकांनी पळ काढलाय. या हल्ल्यात महाजनपुरा दत्तवाडी राहणारा 25 वर्षीय मोंटू उर्फ प्रेमराज अनिल गोले याचा अंत झालाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरनं मृतक गोलू आणि परिसरात राहणाऱ्या अल्पवयीन मुलांसोबत काही दिवसाआधी वाद झाला होता. त्यात खोलापुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. अशातच रविवारी दुपारी पुन्हा तोच जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी अल्पवयीन मुलांनी मोंटू हा त्याच्या मित्रासोबत दुचाकीने जात असताना अडविले. जयस्तंभ चौक ते रायली प्लॉट मार्गावरील उड्डाण पुलाकडे जात असताना त्याला अडवून पुन्हा शाब्दिक वाद निर्माण केला. यातच 4 जणांनी चाकूने मोंटू याच्यावर गंभीर वार करून पसार झालेत. याची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके आपल्या डीबी पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झालेत. इकडे सिटी कोतवाली पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली, तर तिकडे तात्काळ डीबी पोलिसांनी आपली तपास सूत्रे हलवून केवळ एक तासातच खोलापुरी गेट हद्दीत राहणारे 3 विधी संघर्षित बालक तर चिसफेल परिसरात राहणारे एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. रविवारी पुन्हा चिसफेल परिसरात राहणाऱ्या एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. ही कामगिरी सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Vijay Gite, ASI Rangrao Jadhav, DB police Malik Ahmad, Pramod Harne, Ashish Ingalekar, Pankaj Ambore यांनी तात्काळ कारवाई केली आहे.